हाय हॅलो नमस्कार मंडळी, राम राम. मी अश्विनी आणि तुम्ही बघताय आज काय विशेष. तर बघता बघता गणपती बाप्पांचं आगमन झालं आणि त्यांचा जायचा दिवससुद्धा जवळ आला. तर आमच्या घरी गणपती बाप्पा विराजमान झाले होते आणि त्यानंतर महालक्ष्म्यासुद्धा होत्या. आमच्या घरच्या बाप्पांचं विसर्जन हे गौरायांचं विसर्जन होतं त्याच दिवशी करण्यात येतं. तर आमच्या घरच्या बाप्पांचं विसर्जन कशा पद्धतीनं झालं ते मी आता तुम्हाला या व्लॉगमध्ये दाखवणार आहे. या दोन आमच्या छानपैकी महालक्ष्म्या आम्ही फेटे वगैरे घालून अगदी मराठमोळा लुक यावर्षीसुद्धा केला होता आणि हे आमचे गणपती बाप्पा. तर यावर्षी माझी डिलिव्हरी झाल्यामुळे मी गावी गेले नव्हते गणपतीसाठी आणि बाकीचे घरातले गेले होते, अहोसुद्धा विसर्जनाला गेलेले. इकडे गणपती बाप्पांचं विसर्जन करायच्या आधी अशा पद्धतीनं 3 वेळा कलश उतरवला जातो आणि त्यानंतर गणपती बाप्पांची मूर्ती 1 2 3 असं करत 3 वेळा खाली घेऊन नंतर पाटावर बसवली जाते. नंतर तो पाट जो आहे तो एखाद्या व्यक्तीने घरातल्या घ्यायचा आणि पुढे जायचं. एकदा तुम्ही पाट हातात घेतला की तुम्हाला मागे बघायला अलाउड नसतं. तर अहोंनी गणपती बाप्पांची मूर्ती घेतली होती विसर्जनासाठी. आणि इकडे बघा आमचे अण्णा आणि या दोघी आमच्या प्रिन्सेस आरवी आणि छोट्या दिरांची मुलगी सानवी या चालल्या आहेत आणि गणपती बाप्पाची मूर्ती आहोंनी घेतलेली आहे, तर ते सुद्धा भरभर निघाले. तर यावर्षी विसर्जन होणार होतं आमच्या गावाजवळच्या एका तलावामध्ये, कारण हा नव्यानेच बांधलेला पाणी अडवा पाणी जिरवा या मोहिमेतून बनलेला तलाव आहे आणि त्यात खूप सुंदर असं पाणी साठलेलं आहे. तुम्ही बघू शकता गावाकडचं वातावरण किती सुंदर आहे, सगळीकडे बघेल तिकडे हिरवळच हिरवळ. आणि अहो निघालेत आता गणपती बाप्पा मोरया गणपती बाप्पा मोरया करत, तर सगळे चालले तिकडे. आणि आहोंसोबत बाकी घरातल्या लेडीजसुद्धा आहेत, सासूबाई आहेत, जाऊबाई वगैरे. तर लेडीजनी सगळ्या जे फुलावर असतो गौरीचा तो घेतला आणि इथे आमच्या वाड्यातल्या 3-4 जणांच्या गणपतीच्या मूर्त्या आहेत, त्यांचं विसर्जन करण्यात येणार आहे. तर सगळ्या मूर्त्या एकत्र ठेवल्या, खूप जणं होते एकत्र आणि छानपैकी एक सार्वजनिक आरती घेण्यात आली बाप्पांची, शेवटचा निरोप बाप्पांचा या वर्षीचा. आणि मग गणपती बाप्पा मोरया पुढल्या वर्षी लवकर या असं म्हणत म्हणत सगळेजण आता बाप्पांचं विसर्जन करणार होते. इकडे ऋणय आणि स्वरा म्हणजे मोठ्या दिरांची मुलं, त्या दोघांनीसुद्धा छोट्या छोट्या गणपतीच्या मूर्ती बनवल्या होत्या. तर त्यांनीसुद्धा त्या मूर्ती यावर्षी बसवलेल्या घरामध्ये आणि त्यांचंसुद्धा विसर्जन करणार होते. तर ती मूर्ती एक होती ती आरवीने विसर्जित केली आणि एक मूर्ती होती ती ऋणदादाने विसर्जित केली. इकडे बघा तुम्ही आता आरती चालू आहे, सगळेजण छानपैकी थांबलेत आणि वातावरण बघा गावाकडचं किती सुंदर आहे. आणि हा तलाव आहे ज्याच्यात आता विसर्जन होणार आहे बाप्पांचं. तर आरती करून झाली, सगळ्यांनी बाप्पांना निरोप द्यायचा आता. तर आरती सगळ्यांनी घेतली. नंतर जी फुलं वगैरे असतात गौरायांची तीसुद्धा विसर्जित करत असतो आपण. तर बाप्पांचे जे दागिने आहेत ते सगळे काढून घेतले जातात, काही जण त्याच्यासहितसुद्धा विसर्जन करतात. आणि फुलं फळं जे काही आपण मांडलेलं असतं ते सगळं विसर्जित करायचं. शेवटचा प्रसाद बाप्पांना दाखवून घ्यायचा आणि सगळ्यांनी तो खायचा. तर अशा पद्धतीनं यावर्षीच्या आमच्या बाप्पांचं विसर्जन जे आहे ते छानपैकी निसर्गाच्या सानिध्यात झालं. तर तुम्हाला हा व्लॉग कसा वाटला मला आवर्जून सांगा आणि तुमच्या इकडे गणपती बाप्पाचं विसर्जन करण्याची काय वेगळी पद्धत आहे का ते पण नक्की सांगा. गेल्या वर्षी आम्ही विहिरीत विसर्जित केले होते आणि यंदा तलावात विसर्जित केले. हे बघा वातावरण कसं वाटलं हा व्लॉग आवर्जून सांगा आणि आपल्या चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करा. धन्यवाद.